नमस्कार बंधू भगिनींनो, मी एक महादेवाचं गाणं टाकत आहे. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महादेवाचं गीत टाकत आहे, तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. त्रिशूल हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. त्रिशूल हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा शंकर भोळा. मस्तकी ज्यांच्या चंद्राची कोर असाही शंकर भोळा. जटी वा गंगा वाहे निर्मळ पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्मते अंगावर. गळ्यात घाली सर्पाच्या धार सर्पाच्या माळा भस्मते अंगावर. पार्वती संगे सदा बैसुनी येतो हा नंदीवर. पार्वती संगे सदा बैसुनी येतो हा नंदीवर. याच्या लीलेचा अंत न कळे महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान लावूनी. बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान लावूनी. बेलपत्री आवडे त्याला मूर्ती दिसे शोभुनी. बेलपत्री आवडे त्याला मूर्ती दिसे शोभुनी. बेलपत्री एक कपडे पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार.
आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी दक्षिणेस रामेश्वर. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी दक्षिणेस रामेश्वर. शेगावी आहे गजानन बाबा अकोल्याचा राजेश्वर. शेगावी आहे गजानन बाबा अकोल्याचा राजेश्वर. पूर्वेस आहे चौऱ्यागड आणि ते पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. आगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर पडे पाण्याची धार. हे महादेवाचं गीत टाकत आहे मी. जर तुम्हाला आवडेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोक आपसर शेअर करा. धन्यवाद.